नवरात्रीचा सण ठाण्यामध्ये अतिशय उत्साहाने सुरू असतानाच ठाणे शहरामध्ये आता रासरंगच्या माध्यमातून दांडिया रास देखील अतिशय उत्साहात सुरू झाला आहे. पहिल्या दिवशी पाऊस असून देखील गरबा प्रेमींच्या उत्साहामध्ये तसूभरही कमतरता जाणवली नाही. या सगळ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी अतिशय दर्जेदार अशा प्रकारचं म्युझिक, त्याचप्रमाणे उत्तम अशा प्रकारच्या सोयीसुविधा या ठिकाणी रासरंगाच्या वतीने उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. काल रासरंगला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के, विकास रेपाळे यांनी हजेरी लावली आणि सगळ्यांचाच उत्साह वाढवला. श्री जितेंद्र मेहता यांच्या माध्यमातून रासरंगचं आयोजन सध्या ठाण्याच्या रेमंड मैदानामध्ये करण्यात आलं आहे. तरुणाईचा प्रचंड उत्साह या ठिकाणी जाणवतो आहे. यावेळेस तालावर ठेका धरत तरुणांनी प्रचंड उत्साहामध्ये रास गरबाचा आनंद लुटला. सादर करीत आहोत झलक.
नाचे गुण शाने नाचे हनुमान, पार्वतीना प्राणनाथ, पार्वतीना प्राणनाथ, भोळा भगवान या गणपा गणपा डाक वागे डमरू, नाचे सदा शिव आगे भेरू, नाचे सदा शिव आगे भेरू. गणपा डाक वागे डमरू, नाचे सदा शिव आगे भेरू, नाचे सदा शिव आगे भेरू. हे नाचे गुण जाणे नाचे हनुमान, नाचे नाचे गुण जाणे नाचे हनुमान.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.